वचनवरील अतिशय महत्त्वाचा नियम, जो की प्रत्येक स्पर्धा परीक्षेत आपल्याला याच्यावरती एक दोन तरी प्रश्न पाहायला मिळतात. बघा, अनेक वचनी नामाचे लिंग कसे ओळखावे? जर आपल्याला अनेक वचनी शब्द दिले आणि त्याचं लिंग ओळखायला सांगितलं तर आपली गडबड होते, नेमकं कसं लिंग धरायचं. त्यावेळेस काय करायचं बघा, अनेक वचनी नामाचे नेहमी एक वचन करूनच लिंग ठरवावे. म्हणजे जर आपल्याला अनेक वचन दिलं असेल तर त्याचं प्रथम काय करायचं, एक वचनामध्ये रूपांतर करायचं आणि त्यावरून त्याचं लिंग ठरवायचं. आता इथं उदाहरणार्थ तुम्हाला उदाहरणं दिले बघा, काय इथं सगळे अनेक वचनी नामं दिलेत आणि त्याचं लिंग ठरवायचं. इकडं काय करायचं, प्रथम पाने हे अनेक वचन आहे, त्याचं प्रथम एक वचन करून घ्या, पाने पान. मग आपण काय म्हणतो, ते पान, ते ते म्हटलं की नपुसकलिंगी, ते पान नपुसकलिंगी. त्यानंतर घरे हे अनेक वचन आहे, त्याला एक वचन करूया, घर, ते घर नपुसकलिंगी. त्यानंतर मिरच्या हे अनेक वचन आहे, मग एक वचन काय येईल, मिरची. अनेक मिरच्या एक मिरची, म्हणून आपण काय म्हणतो, ती मिरची, ती मिरची. त्याचंच काय येणार मग लिंग, स्त्रीलिंगी. ती मिरची म्हटल्यावर स्त्रीलिंगी. त्यानंतर आहे बांगड्या, हे अनेक वचन आहे, मग बांगड्याचं आपण एक वचन करूया, बांगडी, म्हणून ती बांगडी, ती बांगडी स्त्रीलिंगी. त्यानंतर आहे आंबे, हे अनेक वचन आहे, त्याचं एक वचन आंबा, आणि आपण म्हणतो त्याला तो आंबा म्हणजेच पुल्लिंगी. त्यानंतर गाणी हे अनेक वचन आहे, त्याचंच एक वचन गाणे, आपण म्हणतो ते गाणे म्हणजेच नपुसकलिंगी.